आजी खासदार आहेत ते फक्त फक्त पेपरमध्ये दिसतात, व्हिडिओमध्ये दिसतात, साक्षात जनतेची संपर्क आणि जनतेशी नाळ त्यांची नाही. त्यामुळं त्यांच्यावर मी वैयक्तिक टीका करतो की आम्ही आज तळागाळाला जाऊन एवढं काम पाहत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा राहू देत, त्यानंतर मोहिते पाटील उभा राहू देत, या दोघांचे डिपॉझिट 100% जप्त होईल. अशा प्रकारे हा विडा जनतेनं हातात उचललेला आहे. त्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी ही गरीब जनतेनं घेतलेली आहे, कष्टकऱ्यांनी घेतलेली आहे, उपेक्षितांनी घेतलेली आहे आणि 12 बलुतेदार आणि गरीब मराठा यांनी ही ताकद घेतलेली. आज जरी त्यांच्या मागं लोक असतील पण त्यांच्या मागची लोक आम्हालाच मतं देणार आहेत. ते म्हणतात की आम्ही फक्त उघड उघड तुमच्याबरोबर येऊ शकत नाही आहे. ते भीतीपोटी आज काय करतात, त्यांच्या मागं जात आहेत, पण त्यांच्या